जर नगरसेविका झाल्यानंतर माझा प्रभाग मी खूप स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करेल. तसेच शुद्ध पाणी, ज्या काही आपल्या प्रभागामध्ये खूप चोऱ्यांचे प्रमाण दिवसा.
अमरावती जिल्ह्यातील चांदोली नगर परिषद निवडणुकीत शहरातील प्रभाग क्रमांक आठ अ च्या आम आदमी पक्षाकडून उमेदवारी दिली असता श्रीमती सविता मसतकर यांनी थेट एमबी न्यूजला दिली रोखठोकपणे मुलाखत. तर बघा सविता मसतकर काय म्हणाले.
माझं नाव श्रीमती सविता अशोकराव मसतकर आहे. मी प्रभाग क्रमांक आठची उमेदवार आहे नगरसेविका म्हणून. मी मा आम आदमी पार्टीकडनं उभे राहिलेले आहे.
नेमकं तुम्ही प्रभाग क्रमांक आठ मध्ये उभे आहे, तुमची उमेदवारी आम आदमी पक्षातर्फे जाहीर झालेली आहे. आपण नगरसेवक म्हणून उभे राहण्याचा मुख्य हेतू काय आहे?
माझा माझं एक स्वप्न होतं आणि माझ्या मिस्टरांचं पण एक पंधरा वर्ष आधीपूर्वीचं स्वप्न होतं की तू नगर परिषदमध्ये खूप काही समाज विकास संस्थेमार्फत कामं केलेले आहेत, तर तू एकदा तरी नगर नगर परिषदची तुला स परिपूर्ण माहिती असल्यामुळे तू एकदा नगरसेविका हो, असं त्यांचं स्वप्न होतं. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी आज ही तयारी केलेली आहे.
तुमच्या प्रभागात कुठल्या कुठल्या समस्या आहे?
माझ्या प्रभागात स्वच्छ स्वच्छ नाल्या नाल्या स्वच्छ करणे, नाल्या काढायला लोक एक एक महिन्यापासून येत नाही. ते मी जर नगरसेविका झाल्यानंतर माझा माझा प्रभाग मी खूप स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करेल. तसेच शुद्ध पाणी, स्ट्रीट लाईट आणि ज्या काही आपल्या प्रभागामध्ये खूप चोऱ्यांचे प्रमाण दिवसा रात्री होण्याचे आहे, तर ते मी सी सी टी व्ही कॅमेरे सर्व आपल्या प्रभागामध्ये लावण्याची लावेल. आणि ज्या महिलांच्या समस्या आहे, त्यांचं महिलांवर होणारे काही अत्याचार आहे, त्याच्यासाठी जर माझ्या प्रभागातील सर्व नागरिक माझ्या पाठीशी उभे राहिले तर त्यांच्याशी लटा लढा देण्याची माझी ता ताकद आहे.
प्रभागात म्हणजे प्रभाग क्रमांक आठ मध्ये तुम्ही उमेदवारी दाखल केलेली आहे. त्या उमेदवारीमध्ये तुमची जे विकास कामे प्राधान्याने कुठली कुठली विकास कामाचा आराखडा तुम्ही आखलेला आहे?
मी काल भेटीगाठी घेण्यासाठी माझ्या प्रभागात फिरलेले आहे, तर मला खूप काही असे कामं दिसलेले आहे की त्या रस्त्याने आपल्याला काही चालतासुद्धा येत नाही, नुसतं गिट्टी दगड पडलेले आहे. आणि आपल्या प्रभागातील जे गजानन महाराज मंदिर आहे तिथे मुलांचे खेळणे आहे, तिथे मुलं खेळायला जातात संध्याकाळी पाच वाजता, तिथे डासांचा खूप वाट असतात, तर ते सर्व डास निर्मूलन आणि पाण्याची शुद्धता, त्याचप्रकारे ति तिथे काहीच स्वच्छता नाही आहे, तिथे कोण कोणतेच मेंटेन्स नाही. मी निवडून आल्यानंतर ते नक्की करेल असे मी तुम्हाला सर्व नागरिकांना आश्वासन देते.
कौशल्य विकास कौशल्य विकास क्रीडा सुविधा वाढवण्यासाठी काय योजना राबवली आहे?
मी कौशल्य विकास सुविधांसाठी जे बचत गटातील पूर्ण महिला आहे, ज्या माझ्या प्रभागात आहे आणि प्रभागातच नाही तर गावातील महिलांचे मी पूर्ण त्यांना रोजगार देण्याची, लघु उद्योग देण्याची मी त्यांना पाठबळ देईल आणि त्यांचे लघु उद्योग सुरू करण्याची मी त्यांना एक ताकीद देते की मी निवडून आल्यानंतर त्यांचे रोजगार मी लघु उद्योग त्यांना सुरू करण्याची संधी देईल. हां, त्यांना बचत गटातील महिलांना घ घरी बसून त्यांना लघु उद्योग मिळण्यासाठी मी त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी त्यांना मदत करेल.
प्रभाग क्रमांक आठसाठी तुम्ही सर्वात महत्त्वाची निवडणूक ती निवडणुका दरम्यान तुम्ही जनतेला काय आश्वासन देणार?
मी माझ्या प्रभागातील सर्व नागरिकांना हे आश्वासन देणार की जिथे रस्ते नाही आहे चालण्यासाठी व्यवस्थितपणाने, जिथे अर्धवट रस्ते पडलेले आहे ते पूर्ण करेल आणि पथदिवे लावेल, जी लावण्याची सुविधा सगळीकडे मी निर्माण करेल जास्ती जास्तीत जास्त. आणि जो आपल्या प्रभागामध्ये चोऱ्यांचे प्रमाण वाढलेले आहे तर सी सी टी व्ही कॅमेरे नक्कीच सर्व माझ्या प्रभागामध्ये मी लावेल, एवढी मी शाश्वती देते.
उमेदवारापेक्षा आपण कसे वेगळे आहात?
मी इतर वे उमेदवारांपेक्षा मी अशी वेगळी काही आहे की जे काही आज उमेदवार आहे महिलांपैकी त्या जर निवडून आल्या तर त्यांचे जे कार्य करणारे आहे ते दुसरे राहतील, पण मी एवढी सक्षम आहे की माझे मी निवडून आल्यानंतर माझे कार्य मी स्वतःच करेल, ना माझा मुलगा ना माझे कोणी नातेवाईक, हे माझे स्वतः करण्यामध्ये मी सक्षम आहे. मी माझ्या प्रभागातील जे जिथे कुठे कोणती कठीण समस्या असली ते सोडवण्यासाठी मी तत्पर राहील आणि पूर्णपणे त्याचा मी प्रयत्न करेल आणि यासाठी मला प्रभागातील सर्व नागरिकांनी एक संधी द्यावी एवढी मी हात जोडून त्यांना विनंती करते.
प्रभाग क्रमांक आठमध्ये जसं की इतर पक्षसुद्धा उभे आहेत, कसे बघाल तुम्ही?
मी असे त्यांच्याकडे पाहते की ज्या प्रभाग क्रमांकमध्ये महिला उभ्या आहेत त्या महिला उभ्या नाहीत तर ते पुरुष उभे आहेत त्यांच्या घरातील, आणि मी एक महिला उभी, मी महिला म्हणून मी एकटी उभी आहे, माझे कोणीही काम करणार नाही, माझा मुलगा कधी हस्तक्षेप करणार नाही, ते माझे काम करण्यास मी सक्षम राहील.
प्रभाग क्रमांक आठच्या जनतेला तुम्ही कुठला संदेश देणार?
मी प्रभाग क्रमांक आठच्या जनतेला मी माझ्या प्रभाग क्रमांक आठमधले जे काही समस्या राहील ते मी नगर परिषदला जाऊन मी स्वतः लढा देईल आणि माझे प्रभागातील काम पूर्ण करा असा मी त्यांना संदेश देईल.
इतर सुद्धा पक्ष प्रभाग आठमध्ये या रिंगणात उभे आहे, निवडणुकीच्या रिंगणामध्ये कसं राहील?
मी मला एक कोणतेही पक्ष असले तरी मला त्यांना टार्गेट करायचं नाही आहे. मी एक सर्वसाधारण महिला, मी माझ्या प्रभागातून उभे आहे आणि माझे कार्य मी मी किती नगर परिषदमध्ये कार्य केलेले आहे, समाजकार्य खूप केलेले आहे. मी बचत गटाच्या माध्यमातून, नगर परिषदांच्या माध्यमातून मला एवढंच एक म्हणायचं आहे की माझ्या प्रभागातील लोक मला मताने निवडून देईल एवढी मी आशा, मला विश्वास आहे त्यांच्यावर. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला तुम्ही भरघोस मताने निवडून द्या एवढीच माझी विनंती आहे तुम्हाला. धन्यवाद.